कॉटन किंग स्टुडिओमधून तुम्ही पाहत आहात ABP माझा.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. बिहारमधून एक मोठी बातमी येते आहे. बिहार निवडणुकांसाठी एनडीएचं जागा वाटप निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. भाजप आणि नितीश कुमारांची Jdu समान जागा लढणार आहेत. भाजप आणि नितीश कुमारांची Jdu प्रत्येकी 101 जागा लढतील आणि यासोबतच एलजेपी 29 आणि RLM 6 तर HAM 6 अशा प्रकारे एनडीएचं जागा वाटपाचं सूत्र असेल अशी माहिती समोर येते. आणि अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सोमेश कोळगे आपल्या सोबत आहेत. सोमेश, काय खासियत आहे यंदाच्या जागा वाटपाची गेल्या वेळच्या जागा वाटपाशी तुलना करता?
अमोल, नक्कीच बऱ्याच दिवसांपासून हा अनेकांना प्रश्न पडला होता की आता फॉर्म भरण्याची तारीख जवळ आलेली आहे, पण तरीसुद्धा एनडीएचं जागा वाटप पूर्ण झालेलं नाही. पण याविषयीची आता अधिकृत घोषणा केलेली आहे. बिहारचे जे भारतीय जनता पक्षाचे प्रभारी आहेत Vinod tawde आणि निवडणुकीचे प्रभारी Dharmendra pradhan या दोघांनी समाज माध्यमांवर याची घोषणा केलेली आहे. ती म्हणजे 101 जागा Nitish kumar आणि भारतीय जनता पक्ष लढणार आहे. त्यासोबत रामविलास पासवान यांचे सध्या जे Chirag paswan ज्याचे नेते आहेत त्या लोक जनशक्ती पार्टीला 29 जागा दिल्या गेलेल्या आहेत आणि Upendra kushwaha यांच्या राष्ट्रीय लोक मोर्चाला 6 जागा देण्यात आल्या आहेत आणि Jitan ram manjhi यांच्या Hindustani awam morcha या पक्षाला देखील 6 जागा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने नितीश कुमारांसोबत 50-50% समसमान वाटप केलेले आहे. 101 101 जागा या भाजप आणि Nitish kumar लढणार आहेत. आता भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयात आपण उभे आहोत, जिथे सध्या बैठक सुरू आहे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीची, ज्यासाठी Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra fadnavis देखील दिल्लीत आले आहेत आणि आजच्या बैठकीमध्ये या उमेदवारांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब होईल.
नक्कीच
आता 101 जागा भाजप लढणार हे निश्चित झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे हे 101 उमेदवार कोण असणार, कोणकोणत्या जागांसाठी भाजप उमेदवारांची यादी जाहीर करणार, सर्व यादीवर आज.
निश्चित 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 या सगळ्या गोष्टींची उत्सुकता असणारच आहे. सोमेश, 101 101 जागांवर सध्या शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. धन्यवाद या सविस्तर.